रोम रोम भाइयों.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये परत एकदा. तर आज आपण अशा माणसाचा इंटरव्ह्यू घेणार आहोत. एक गावातील बिझनेसमॅन आहे जे पुण्यावरून बिझनेस करून आता गावात बिझनेस करायचा त्याचा विचार आहे, तर त्याचा आपण इंटरव्ह्यू घेणार आहोत.
नाही, हे खोटे.
तर चला बघूया तो काय देतोय आपल्याला माहिती काय नाही. मित्रांनो बघू शकता हे ते बिझनेसमॅन आहेत, यांचाच आपल्याला इंटरव्ह्यू घ्यायचा आता.
आता आपण पुण्याहून आलेलो आहोत, पण
तर यांचा बिझनेस आहे शेळी पालनचा, तर त्याविषयी आपल्याला माहिती देणार आहेत. तर चला सुरुवात करूया आता इंटरव्ह्यूला.
चला तुम्हाला शेळ्या दाखवतो.
यांच्या घरी जाऊन आपण यांच्या शेळ्या वगैरे बघून घेऊया फटाफट.
एक एक पंच्याहत्तर हजाराची आपली एक एक शेळी, चला दाखवतो तुम्हाला.
तर बघू शकता हे आपल्या समोर चाललेत बिझनेसमॅन आणि हा त्यांचा बिझनेसचा मूल व्यवसाय आहे.
आपला व्यवसाय
बघू शकता असे त्यांच्याकडं. सर, एक एक शेळीची काय किंमत असेल तुमच्या?
किंमत मी नाही सांगू शकत,
अच्छा, नाही सर असं कसं, तरी पण एक अंदाज.
खूप महाग आहे.
तर मित्रांनो अशा प्रकारे बघू शकता यांचं हे सेटअप आहे. इकडे शेळ्या, ते शेळ्यांचं स्पेशल घर आहे,
हा आपला बोकुड आहे, कुणाला कुणावर उडवायचा असेल तर मिळून जाईल फ्रीमध्ये.
ते बघून घ्या.
बघून घ्या, एकदम माजलेला बोकुड आहे.
आणि ह्या तो मालक आहे त्यांचाच, मालकही वाटतंय थोडासा.
मालक आहे दोनच आपल्याकडे, दोन आहेत. बघा बोकुड खूप मादरचे होते, भोसडीवाला आहे.
तर बघू शकता बोकुड मालकाला सोडणं झालाय, इतका उतावळा झालाय तो.
हो मालक आहे भोसडीचा.
यू सर काय म्हणताय तुमचा पाळलेला प्राणी तुमचा तो?
नाही नाही, आमचा प्राणी मादरचे होते भाऊ, आमचा इंटरनेट घेऊ नका, नाही गलत होईल.
असं आहे का?
पुढाच्या मालकावर
ठीक आहे. तर बघू शकता अशा प्रकारे यांचा हा व्यवसाय.
ए कंप्या
ओय बाबा बाबा बाबा, हे मारतंय ना.
आहे, त्याचा व्हिडिओ काढा मला पाठवा.
अरे आम्ही इंटरव्ह्यू घ्यायला आलो तर आम्हाला आणायलाच का तुम्ही मालकासारखेच गड्या तुमचे.
व्हिडिओ काढून
मग हे पाळीव प्राणी फुंकारत. अरे इकडे काय चाललंय, इकडे काहीतरी चाललंय.
ए त्यांच्यावर फोकस नका करू.
कॅमेरामॅन फोकस करू.
अरे व्हिडिओ काढला चांगला.
सर या इकडे दोन मिनटं जरा तुम्हाला इन्फॉर्मेशन द्या आम्हाला या व्यवसायाबद्दल. हे बघा, हे तुमचे प्राणी आम्हाला मारायला लागले ते.
नाही नाही, आमचं बोकडे उडून तुमच्या बाजूला. कॅमेरा कॅमेरा प्लीज तुम्ही थोडंसं मागवा, कारण आमची इकडनं बहुत बेकार आहे रे बाबा.
<laughs> कसले शिंगात त्याचे या खूपशिले बिपशिले तर बेकार व्हायचं काम.
भोसडीचा मालक असून मला मारतोस.
थिर तुला सरक बाजूला सरक. अरे
नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही आता युट्यूब बंद करून आता आम्ही सोयाबीन काढायला जातो.
ऐ ऐ अरे ते मारायले ना माणसात माणसं या बायाला आगावत. बघू शकता या बाया बी मारतात आणि हे माणसं बी मारतात.
हलव्याला देत नाही किंमत.
अरे यांचं इकडं आयो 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 बाया ते तर गेलाय, आता आपल्याला जायचंय. ए भाऊ मी नव्हतो त्यो आता त्यो तिकडे त्यो. काय म्हणणं आहे तुमचं ह्याच्यावर सांगा.
तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता आता आपण यांचा बिझनेस वगैरे बघून घेतलेला सगळ्या शेळ्या बिळ्या.
आता फक्त त्यातलं
तर फक्त आता आपल्याला माहिती विचारून घ्यायची की हां तर
किती अर्निंग होती ते. तर त्यात अर्निंग काही झाट नाही आहे, कोणी बिझनेस करू नये. आणि
नाही असं कसं सर, आताच तर तुम्ही म्हणू लागले की आपल्याकडे दोन तीन करोडचा माल आहे वगैरे वगैरे.
नाही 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 आम्ही लोकांना गलत इन्फॉर्मेशन काय बोलतात. हम्म.
मग तरी पण सर महिन्याला काय आपलं किती इन्कम होती तरी पण
महिन्याला आम्हाला काहीही परवडत नाही त्यात.
कसं मॅनेज करता सर एवढ्या पावसात, एवढ्या पाण्या पावसात नुकसान झालं आहे, आता चारा वगैरे आहे का मग त्यांना खायला?
खूप परेशानी आहे आमची. आता चारा नाही आहे, वडील गेलेले चारा आणायला.
असं आहे का?
थोड्या वेळात चारा येऊन जाईल.
हां, तर फक्त आपल्या प्रश्नाचे उत्तर द्या की काय उत्पन्न होतं बुवा त्यापासून वार्षिक किंवा महिन्याला?
यास वार्षिक पाच कोटी रुपये होतात.
पाच करोड रुपयामध्ये मग सर चांगला तुमचा बंगला वगैरे होत असेल सगळं काही मॅनेज एकदम मस्तपैकी.
One second sir.
काय काय घेतलं मग सर तुम्ही आता शेळी पालनवरती? लोकांना शेळी पालन करण्याविषयी काहीतरी माहिती सांगा.
आम्हाला त्याबद्दल काहीही माहीत नाही, ते आमच्या वडिलाचं आहे, आमचं काही काही नाही त्यात.
असं आहे का? मग इंटरव्ह्यूला तुम्ही काही तर झक मारायला आलात का? <laughs> बरं ठीक आहे, आलात चांगली गोष्ट आहे, काय विषय नाही. तर सर आधी मोठ्यापणाने म्हणले आपला बिझनेस आहे, पण आता म्हणते तो वडिलाचा आहे. त्यामुळे सरांना जर शिव्या द्यायचं मन करत असेल तर कमेंट बॉक्स उघडा आहे, बकाबक शिव्या द्या, सरला काय राग वगैरे येणार नाही. बस का मग आता?